रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका हे बघा जरांगे खर तर नव्वळ नवटंकी माणूस आहे समाजाला आणि सरकारला कसं वेठीच धरायचं कसं समाजाला वेड्यात काढायचं हे जरांगेला माहिती झालंय खरं जरांगेचं उपोषण म्हणजे कुठतरी म्हणजे दिशाभूल करणारं उपोषण असतं जरांगेचं उपोषणच नाही जरांगे गोधडीतून काजू बदाम खाऊन उपोषण करणारा कुठेतरी नवटंकी बहादर माणूस आहे आणि जरांगे खरं जर उपोषण ओरिजिनल जरांगीने केलं ना तर जरांगे दोन दिवस सुद्धा उपोषण करू शकत नाही मागच्या वेळी आपण पाहिलंय जरांगे दुसऱ्या का तिसऱ्या चौथ्या दिवशी सलाईन लावून घेऊ लागला म्हणजे जरांगे सलाईन लावून घेतो त्याला उपोषण म्हणत नाही आणि सरकारने सुद्धा याकडे आता दुर्लक्ष केलं पाहिजे खर तर या राज्य सरकारला ओबीसी भरभरून मतदान दिलंय त्यामुळं ओबीसी साठी ओबीसीच्या विरोधात सरकार निर्णय घेणार नाही आणि जरांगीच कुठं काय म्हणणं आहे ते कुठंही साध्य होणार नाही कारण यापूर्वी जरांगीने किती आंदोलन केले आणि त्यातून जरांगीने काय साध्य झाले हे आम्हाला सांगावं कारण संविधानाच्या विरोधात कुठलेही निर्णय घेता येत नसतात आणि ते सरकारला घेताही येणार नाहीत त्यामुळं जरांगीने उपोषण केला काय आणि जरांगी गोधडीत झोपलाय काय जरांगीचा काहीही फायदा होणार नाही आम्हाला माहित आहे म्हटलं की बसणार हे बघा जर जरांगी उपोषणाला बसला जरांगेला उद्या बसू द्या ना जरांगे किती दिवस तक धरतोय आम्ही बघू आणि जर जरांगीच्या म्हणण्यावर जरांगीच्या चुकीच्या मागण्या जर राज्य सरकारकडून पुरवण्याचा जारांगीचा लाड करण्याचा पुरवण्याचा लाड करण्याचा जर कुठेतरी निर्णय होत असेल तर आम्हाला सुद्धा सरकारच्या विरोधात आवाज उठवत होतो खरंतर या राज्य सरकारला ओबीसी न भरभरून बर मतदान दिल्यामुळे राज्य सरकार सत्तेत आले त्यामुळे राज्य सरकार ओबीसीच्या पाठीत खंजीर खोपासणार नाही हा आम्हाला आत्मविश्वास आहे त्यामुळे आम्ही जरांगीच्या उपोषणाकडे आम्ही दुर्लक्ष करत आहोत परंतु जरांगीच ऐकून जर सरकार काही वेगळा निर्णय घेत असेल तर नक्कीच आम्हाला सुद्धा त्यावर विचार करावा लागेल आणि आम्ही जे म्हणल्याप्रमाणे आमच्या समन्वय समितीशी चर्चा करून नक्कीच आम्ही आता करायचं जर झालं तर अंतर्वाली सरटीतच करू ना परंतु जरांगीला बसू द्या दोन दिवस चार दिवस आठ दिवस कळलं ना जरांगेमध्ये किती दम आहे उपोषण करायचा आणि सरकार त्याचा काय लाड करते त्यावर आपण ठरवू नक्कीच येणाऱ्या काळात तुम्हाला सर्व पाहायला मिळेल सध्याचं बसणार नाही आज आमच्या उपोषणाला बसायचा कुठलाही निर्णय नाही कारण की आमचा राज्य सरकारवर आमच्या ओबीसी ने भरभरून बर मतदान दिल्यामुळं राज्य सरकार ओबीसी विरोधात निर्णय घेणार नाही हे आम्हाला कळतंय आणि आम्हाला विश्वास आहे त्यामुळं आज आम्ही उपोषणाचा कुठतरी जरांगी म्हणजे जरांगे काही करील आपण ते करायचं जरांगेला बिंडोक जरांगी आहे त्यामुळं जरांगे उद्या कपडे काढून रस्त्यावर नाचल आपण सुद्धा तेच करायचं का त्यामुळे जरांगीच्या नादी लागायचं नाही जरांगी अभ्यासू असता तर त्याच्यासोबत आपण नादी लागला असतो जरांगी निवळ गावंडळ बिंडोक आणि शून्य माणूस आहे त्यामुळे जरांगीच्या आपण आता येणाऱ्या ना काळात नादी लागणं योग्य नाही जरांगीला आमच्याकडे वेगवेगळ्या मार्गाने उत्तर द्यायची क्षमता आहे जरांगींच्या म्हणण्यानुसार सरकार जर काही भूमिका घेत असेल तर आमच्याकडे उपोषणाचा मार्ग आहे अनेक मार्ग आहे परंतु सरकार ओबीसीच्या विरोधात निर्णय घेणार नाही असं आम्हाला वाटतं